नूतन विद्यालय सेलू. आज नूतन विद्यालयात नागपंचमी या सणानिमित्त.
अपयश, कधी वेदना, कधी आनंद, या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये असतात. या सगळा जो काही दुःखाचा, आनंदाचा आणि वेदनेचाही हा जो काळ आहे तो अधिकाधिक विश्वासानं जगण्यासाठी हे सगळे आपले सण उत्सव असतात. राखी पौर्णिमा असेल, बैलपोळा असेल, म्हणजे साजरा करणार आहोत. हा सण खऱ्या अर्थानं आपल्या माता भगिनींचा उत्सवाचा सण असतो. याच काळामध्ये सासरी गेलेली मुलगी पहिल्यांदा नागपंचमी आहे म्हणून घरी येत असते. मी आज एक चार ओळी लिहिलेल्या आहेत की ती झोका उंचच उंच घेते आभाळाला, आभाळ आणि भाळ, भाळ म्हणजे नशीब, आभाळाला शिव पाहते, म्हणजे झोका आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करते, ती यशो शिखरावर जाण्याचा प्रयत्न करते आणि जमिनीवरचे सारे काटे क्षणात विसरते. म्हणजे सगळी जी काही जीवनामध्ये दुःख आहेत आपल्या या माता भगिनींच्या, ते सगळं विसरण्याचा प्रयत्नही काही क्षणामध्ये करत असते. आणि म्हणूनच बालमित्रांनो.
आपले सगळेच भारतीय सण आणि उत्सव हे निसर्गाशी आपण किती एकरूप आहोत हे सांगण्यासाठी आपण साजरे करत असतो. पूर्वापार काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये जे काही सण आणि वार उत्सव साजरे केले जातात ते फक्त निसर्गाशी तुम्ही निगडीत आहात, निसर्गाचा तुम्ही एक घटक आहात आणि तुम्ही निसर्गासोबतच राहिलं पाहिजे, निसर्गाच्या नियमानुसारच वागलं पाहिजे हे सांगण्यासाठीचे सण आणि वार उत्सव आपण साजरे करत असतो. आता आधुनिक काळ आल्यामुळे आपण हळूहळू ह्या गोष्टींमध्ये थोडाफार बदल करून घेतलेला आहे, थोडाफार बदल झाले. दृश्यावर जास्त विश्वास असतो आणि त्या दृश्य गोष्टीची आपण पूजा करत असतो, म्हणून नागाची प्रतिमा आपण ठेवून त्याची पूजा करतोय. पण खऱ्या अर्थानं आपण निसर्गाशी जोडल्या जावं हा आणि निसर्गातल्या प्रत्येक घटकाचे तुम्ही कृतज्ञता व्यक्त करावी हा या सणांच्या मागचा हेतू असतो. बघा, वटपौर्णिमा असेल त्या निमित्ताने आपण झाड वृक्ष हे किती आपल्या जगण्यासाठी महत्वाचे आहेत, नव्हे तर त्यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत हे सांगण्यासाठीचा तो उत्सव असतो. बैलपोळ्याला आपण बैलाची पूजा करतो, ज्यांच्या घरी खरेखुरे बैल आहेत ते खऱ्याखुऱ्या बैलाची करतात, पण आपण मातीची बैल करून एक त्याचं प्रतीक म्हणून त्याची पूजा करतो. त्यानंतर वसुबारस असेल तेव्हा आपण गाय आणि वासराची पूजा करतो. तसंच आज आपण नागाची सुद्धा पूजा करतो. पूजा करतो म्हणजे काय, त्याला आदर देतो, त्याचा सन्मान करतो, त्याच्याबद्दलची आपल्या मनातली कृतज्ञता आपण व्यक्त करतो. ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचाच हा सण उत्सव आहे. आपला आपला देश हा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. बघा, जे पंचमहाभूत आहेत त्या पंचमहाभूतांची पूर्वी पूजा केली जायची. जे आग असेल, वरुण असेल, म्हणजे आग, तेज, वायू आणि पृथ्वी या सगळ्यांची पूजा केली जायची. आणि जेव्हा माणसाला शेतीचा शोध लागला आणि ह्या पंचमहाभूतांच्या मदतीनेच शेती पिकत असते, हे सगळी सृष्टी चालत असते हे तेव्हा कळायला लागलं, तेव्हा त्यांनी शेतीच्या माध्यमातून आपलं ऋण व्यक्त करण्याची पद्धत, परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि.